नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आता आपल्या महिलांची प्रतीक्षा पूर्णपणे संपलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अर्ज केले होते आणि एकही रुपया त्यांच्या बँक खात्यामध्ये आला नव्हता, तर आता त्यांना 4500 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आता तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहे ते 25 सप्टेंबरपासून ते 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील. तुम्हाला आता जर पैसे आले नसतील तर तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत वाट पहा, तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नव्हता त्यांना 4500 रुपये मिळतील. ज्यांना मागच्या टायमिंगला 3000 रुपये मिळाले होते तर त्यांना आता 1500 रुपये मिळतील. हे पैसे 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता तुम्हाला फक्त एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे. तुमचा अर्ज हा मंजूर असणं खूप गरजेचं आहे आणि दुसरं, तुमचं जे काही बँक खातं आहे ते आधारशी DBT link असणं खूप गरजेचं आहे आणि ते ॲक्टिव्ह असणंसुद्धा गरजेचं आहे, तरच तुमचे पैसे मिळतील. जर तुमचं आधार हे बँकिंग लिंक नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन लगेच एका दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड हे बँकशी लिंक करू शकता आणि येणारे पैसे हे तुम्ही पोस्टमध्ये सुद्धा घेऊ शकता. आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेत का नाही हे तुम्ही कसं चेक करू शकता? तर बँकेचा जो काही बॅलेन्स इन्क्वायरीचा नंबर असतो त्यावर तुम्ही कॉल करून तुमचा बॅलेन्स काय आहे ते तुम्ही चेक करू शकता किंवा बँकमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही ॲपमध्ये सुद्धा चेक करू शकता. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण बघितलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बहिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.